डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज आर टी ओ चेक पोस्ट वाचवण्यासाठी धुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण राज्य सरकारने राज्यातील आर टी ओ चेकपोस्ट कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतल्याने या निर्णयाला विरोध करत सामाजिक कार्यकर्ते प्रमोद झालटे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर बेमुदत चक्री उपोषण सुरू केले आहे आर टी ओ चेकपोस्ट सुरू राहिल्याने अनेक बेकायदेशीर गोष्टींना लगाम लागतो असा दावा आंदोलकांनी केला आहे त्यांच्या म्हणण्यानुसार चेकपोस्टमुळे शासनाच्या तिजोरीत मोठा म्हणजे तीनशे ते नऊशे कोटी रुपयांपर्यंत महसूल जमा होतो यासोबतच अवजड वाहनांवर कारवाई झाल्याने रस्त्यांवरील अपघातांचे प्रमाण घटते गुटखा तस्कर गांजा तस्कर चोरीची वाहने आणि बनावट मद्य वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करणे सोपे जाते आंदोलकांनी आरटीओ चेकपोस्टला राज्याच्या संरक्षणाची भिंत म्हटले आहे याशिवाय चेकपोस्टच्या आसपास अनेक खाजगी व्यक्तींना रोजगार मिळतो जसे की हॉटेल्स धाबे पीयूसी सेंटर आणि इतर लहान त्यामुळे शासनाने हा निर्णय मागे घ्यावा अशी प्रमुख मागणी केली आहे या उपोषणात प्रमोद गुजर शाली ग्राम गुजर नाना पाटील मोहन भिल प्रमोद सूर्यवंशी इतर अनेक कार्यकर्ते सहभागी झाले आहेत जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय ठामत मराठी न्यूजसाठी सोपान देसले धुळे पुढील महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यभर असलेले आर टी ओ सीमाशुल्क नाके जे आहेत ते बंद करण्याचा निर्णय घेतला आहे तो निर्णय चुकीचा आहे या संदर्भात आम्ही शासनाकडे अठरा मुद्दे मांडून आमचं निवेदन सादर केलेलंच आहे विषय असा आहे की महाराष्ट्राचे कोस्ट जे आहेत ते महाराष्ट्र राज्याची भिंत आहे इतर राज्यातून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात वाहनं येतात महाराष्ट्र राज्य ही आर्थिक राजधानी देशाची आर्थिक राजधानी आहे आणि विशेषतः एकोणावीसशे नव्वदपूर्वी वाहनांची असलेली संख्या त्यांची रुंदी त्यांची लांबी आणि आज असलेली संख्या आणि त्यांच्यात लांबी रुंदीमध्ये फरक पडला आहे मोठ्या प्रमाणात आता त्यावेळेस सहा चाकांची वाहनं होती आज वाहनांची संख्या चाकांची संख्या किती मोठ्या प्रमाणात वाढलेली त्याच्यामुळे आर टी ओ चेकपोस्ट जर बंद झाली तर मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड गाड्या महाराष्ट्रातल्या देतील ओव्हरलोड गाड्यांमुळे अपघात वाढतील वाहने जाण्याचं प्रमाण वाहने झडकण्याचं प्रमाण वाढेल असे विविध आणि आर टी ओ चेकपोस्टमुळे मोठ्या प्रमाणात वाणे डिटेक्ट केली जातात वाणे तिथं तुमचे गोतस्करी रोखली जाते गुटखा तस्करी रोखली जाते मध्य तस्करी रोखली जाते अशी विविध कारणं आहेत की ज्याच्यामुळे तिथं बेकायदेशीर कृत्यांना आब असतो किंवा असामाजिक कृत्यांना आ बसतो अशा विविध आम्ही आठव्या मागण्या मांडलेल्या आहे शासनाकडे आणि त्याचं निवेदन आम्ही सादरी केलं आहे त्या अनुषंगाने बा की चेकपोस्ट कुठल्याही परिस्थितीत बंद होऊ नये अशी आमची विनंतीपूर्वक मागणी आहे आणि समजा ज्या असोसिएशन असते ज्यांनी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे त्यांच्याकडे हमी पत्र घ्या की महाराष्ट्रात जेवढी वाहनं येतील ती वाहनं बेकायदी म्हणजे त्या वाहनांमध्ये ओव्हरलोड माल भरला जाणार नाही खरी समस्या ती की समजा चेकपोस्ट बंद झाली तर वाहनां बहुतांशी वाहने ओव्हरलोड भरली जातील आणि त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त जर माल भरला गेला की दुर्घटना काय घडतील हे सर्व सामान्य सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामुळे एकंदरीत आमची अशी मागणी आहे की चेकपोस्ट बंद व्हायलाच नको आणि याचा मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंटला शुल्क मिळेल आरटीओ चेको मोठ्या प्रमाणात एक शुल्क मिळतो एक कर आकारला जातो त्याचा फायदा गव्हर्नमेंटला आहेच तुमचं उपोषण किती दिवस चालणार आहे आता आमचं तसं बेमुत उपोषण आहेच आणि नऊ तारखेपासून आम्ही निरंतर उपोषण करतोय आणि आमची विनंती मागणी आहे तुम्ही आम्ही आमची मागणी वाचा तुम्ही शासनाने आमच्या मागणीचा विचार करावा सगळी जनहिताची मागणी राज्य हिताची मागणी महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका